छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आग्रा येथे आपण सर्वजण आलोत. मी आता आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये आहे. आपण हा दरवाजा बघतोय, हा प्रवेश दरवाजा आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब या क्रूर राजाला भेटायला आले होते आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील आग्र्यामध्ये आपण शिवजयंती साजरी करतोय. आपण माझ्या डाव्या बाजूला जर बघाल तर आपल्याला हे समोरचं संपूर्ण हिरवाळी असलेलं परिसर दिसेल. ह्या परिसरामध्ये आपण यावर्षी जयंती साजरी करतोय. मागच्या दोन वेळेस आपण दिवाणी आममध्ये जयंती साजरी केली, परंतु माझी व सर्वांची इच्छा होती की ह्या ठिकाणी जयंती साजरी व्हावी. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास या किल्ल्यामध्ये तीन ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. एक हे प्रवेशद्वार, एक दिवाणी आम आणि तिसरं जिथनं महाराज बाहेर गेले होते. त्यामुळे या ठिकाणी शिवजयंती व्हावी. आपण बघताय समोर त्या काळच्या राजाचा पॅलेस, हे आपण बघितलं आहे. हे मंच आपण या ठिकाणी उभं केलं आहे. उद्या या सोहळ्याला संध्याकाळी 6:30 वाजता सुरुवात होईल. मी माझ्या सर्व तमाम शिवभक्तांची मनपूर्वक माफी मागतो. माझी इच्छा होती आपल्या सर्वांना ह्या लाल किल्ल्यामध्ये शिवजयंतीसाठी आणावं. दुर्दैवाने दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेस देखील फार मोजक्या भक्तांसाठी आर्कोलॉजी विभागाकडे परवानगी मिळाली. सर्व शिवभक्त महत्त्वाचे आहे, कोणी कोणी छोटा कोणी मोठा नाही. परंतु मी सर्वांना विनंती करतो की ह्या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी डिजिटली सहभागी व्हावं. मी पुन्हा एकदा सर्व शिवभक्तांची माफी मागतो. मी प्रयत्न केला परंतु मी आपल्याला या ठिकाणी आणू शकलो नाही. आपण सर्व डिजिटली सहभागी होऊन उद्या संध्याकाळी ह्या जयंती साजरे सामील व्हावं. ह्या सोहळ्यासाठी येणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, छावा सिनेमाचे हिरो विक्की कौशल, तसेच माझे सहकारी व माझे बंधू आदरणीय आमदार परिणयजी फुके साहेब, माजी मंत्री आदरणीय रावसाहेब दानवे साहेब, सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब, सर्व मान्यवर, मी या सर्वांचं या सोहळ्यानिमित्त सर्व शिवभक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो व पुन्हा एकदा सर्वांची माफी मागतो की परवानगी नसल्यामुळे आपल्याला या ठिकाणी आणता आलं नाही. आपण डिजिटली सहभागी व्हावं. तसंच माननीय उत्तर प्रदेश मुख्यमंत्री आदरणीय योगी साहेब यांना देखील आपण आमंत्रण दिलं आहे. कदाचित ते देखील या सोहळ्याला सहभागी होतील. मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो व जाहीर माफी मागतो. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो.